कसं काय मंडळी, आज बनवायचं आहे नाश्त्याला आणि समजत नाहीये काय बनवायचं आहे, तर चला आपण झटपट आणि सोप्या पद्धतीत होईल असा उपमा बनवून तयार करूया. सर्वात प्रथम आपण घेतलेला आहे इथे एक वाटी रवा, त्याचबरोबर घेतलेला आहे मी तेल, एक बारीक मीडियम साईजचा कट करून घेतलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्ता घेतलेला एक सात आठ पानं, त्याचबरोबर घेतलेले आहे मी दोन मीडियम साईजच्या मिरच्या, त्याचबरोबर इथे घेतलेले आहे मी मोहरी, हळद, मीठ आणि गरम पाणी उकळून व्यवस्थित करून घेतलेलं पाणी घेतलेलं आहे. चला तर आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपी. सर्वात प्रथम मी एक वाटी रवा भाजून व्यवस्थित घेणार आहे, जो आपल्याला व्यवस्थित खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. मी आधी हा रवा न तेल टाकताच भाजणार आहे, जेणेकरून रव्यामधला जो कच्चटपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो. जर तुम्ही लहान मुलांना रवा म्हणजे जे हे उपीट आहे ते जर तुम्ही खायला घालणार असाल तर मी असं सजेशन करेन की मिरची स्किप करा, कारण मुलं जास्त तिखट खाऊ शकत नाही, त्यासाठी मिरची आपण स्किप केलेलीच बरी. बघू शकताय तुम्ही हलका हलका ह्याला असा ब्राऊन कलर यायला सुरुवात झालेली आहे, पण आपला रवा अजून व्यवस्थित पूर्णपणे भाजून झालेला नाही, त्यामुळे अजून काही आपल्याला एक पाच मिनिटं तरी व्यवस्थित भाजून घ्यावा लागणार आहे रवा. तर आता आपण भाजून घेऊया व्यवस्थित. बघू शकता एकदम हलका हलका असा ब्राऊन कलर आलेला आहे, पण माझ्यासाठी तो इनफ नाही आहे, त्यामुळे मी जरा व्यवस्थित अजून भाजून घेणार आहे खरपूस असा. थोडासा लाईटीचा प्रॉब्लेम असेल कदाचित, म्हणून तुम्हाला रवा व्यवस्थित भाजलेला दिसत नसेल, पण रवा खूप छान असा ब्राउनिश कलर यायला सुरुवात झाली आहे आणि खरपूस असा भाजलेला वास सुद्धा रव्याला व्यवस्थित सुटलेला आहे. आता आपण रवा काढून घेऊया. बघू शकता मी रवा छान भाजून घेतलाय आणि एका लहान प्लेटमध्ये मी काढून घेतलाय. तीच जे मी रवा भाजलेले कढई आहे त्याच कढईत मी आता तेल टाकून आपण फोडणीची तयारी करूया. तर सर्वात प्रथम मी टाकत आहे कढईमध्ये तेल. तेल साधारण मी लहान चमचे दोन ते तीन चमचे इतकं मी तेल घेतलेलं आहे. त्यातच ऍड करणार आहोत आता आपण मोहरी. सर्वात प्रथम मोहरी टाकून व्यवस्थित तिला तडतडून द्यायची. त्याचबरोबर मी कढीपत्ता सुद्धा टाकत आहे आणि मिरची सुद्धा टाकत आहे. आता मी ऍड करत आहे त्यामध्ये कांदा. आता आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता यात आपण ऍड करणार आहोत टोमॅटो. जेव्हा आपण उपमा बनवत असतो तेव्हा मला वाटत नाही की कांदा त्याला व्यवस्थित भाजून घ्यावा लागत लागतो, कारण थोड्याशी कांद्याची जी चव असते ती सुद्धा जर लागली तर त्याने सुद्धा जो उपमा असतो तो खायला अप्रतिम लागतो एकदम. आता मला ह्याच्यातच ऍड करायचे आहे. मी ह्या स्टेजला ह्यामध्ये हळद आणि मीठ दोन्ही एकदम ऍड करणार आहे. थोडीशी मी हळद टाकत आहे, एकदम पाव चमचा इतकी मी हळद ऍड केली आहे यात. त्याचबरोबर मी मीठ ऍड करत आहे. मीठ तुम्ही जर असं फोडणीतच टाकलात तर त्याचा जो म्हणजे ती टेस्ट असते ती पूर्ण त्या उपमाला लागते, जेणेकरून कुठे कमी जास्त असं पडत नाही. त्यासाठी आपण मीठ सुद्धा फोडणीतच टाकून घ्यायचं आहे. मी आता यामध्ये ऍड करत आहे कोथिंबीर. तुम्ही म्हणत असाल हिचं सगळंच उलट आहे, तर तसं नसतं. प्रत्येकाच्या काहीतरी पद्धती असतात आणि त्या पद्धती वापरूनच केव्हा केव्हा जे आपलं जेवण असतं त्याला एक खूप छान चव येते. आणि कोथिंबीर मी यासाठी टाकले, कोथिंबीरीचा पूर्ण वास पाण्यामध्ये विरघळावा आणि ती पूर्ण जे कोथिंबीरीची टेस्ट आपल्या उपम्याला सुद्धा यावी म्हणून मी टाकते. आता मी यामध्ये ऍड करणार आहे थोडं थोडं करून पाणी ऍड करणार आहे मी.
पाणी जेव्हा घेताय ते गरमच असावं, थंड पाणी शिऱ्यामध्ये वापरू नये, त्याने जो आपला शिरा किंवा उपमा फुलत नाही आणि तो फुलण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करावा लागतो. तर आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. उपमा तर आपला शिजतोच आहे, तोपर्यंत अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून तुम्हाला चुलीवरील नवनवीन रेसिपींचा आस्वाद घेता येईल. बघू शकता मी एकाच मिनिटभर झाकण दिलं असेल आणि किती छान असा फुललाय सुद्धा. एक वाटीचा जवळजवळ आता इथे अडीच वाटीपेक्षा जास्त उपमा तयार झालेला आहे, कारण पाणी आपल्याला गरमच घ्यायचं असतं. तर आता आपण हा सर्व करून घेऊया.
तर बघू शकताय आपला जो उपमा होता तो बनून तयार आहे आणि तुम्हाला वाफा सुद्धा जाताना दिसत असतील. एकदम गरम गरमच असा मी सर्व केलेला आहे. आणि उपमा केव्हाही गरम गरम खायलाच खूप छान वाटतो, म्हणून मी गरम गरमच सर्व केलेला आहे. तर याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि उपमा कसा झाला हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.